कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
मी किरण होले, जनविकास न्यूज, अमरावती.
ते झाले फाडके फाडके फाडके. बाहेर मी विजुअल विजुअल टाकले.
सरकारला डोळे असून दिसत नाही आहे. रोज शेतकरी मरतोय, दोन पाय नसणारे, डोळ्यानं बंद असणारे, मूकबधिरांना सुद्धा पंधरा पंधरा महिने झाले पगार नाही. कसे जगावत असेल? फडणवीस साहेबांना वारंवार मेसेज केला, त्यांचं उत्तर होकारार्थी आलं, परंतु निर्णय काही होत नाही आहे. डोळे असून डोळे नसणाऱ्या सरकाराच्या विरोधात पट्टी बांधून आंदोलन करतो आहे, तर तुमच्यापेक्षा डोळे नसणारे लोक बरे. त्याला कमसे कम सामान्य माणसाबद्दलचं मन आहे आणि मग त्यांचा निषेध म्हणून आपण अपंगाचं प्रतिनिधित्व म्हणून रोज आमचा शेतकरी मरत असताना तुम्हाला दृष्टी कधी येणार आहे, कधी पाहणार आहे त्यांच्याकडे? काल आमच्या अचलपूरला श्रीकृष्णानं आत्महत्या केली आणि मी अन्नत्याग आंदोलन करत होतो तेव्हा रामानं आत्महत्या केली. मग तुमच्या राज्यामध्ये श्रीकृष्णही सुरक्षित नाही, रामही सुरक्षित नाही राहिलं. रामाचं मंदिर बांधता आलं, पण श्रीकृष्ण आणि रामाची आत्महत्या तुम्हाला थांबवता आली नाही, त्याचा खरं तर निषेध करतो आहे. अंध असून त्याची काय हालअपेष्टा असतं ते आम्ही आता या यात्रेदरम्यान भोगत आहोत, पाहत आहोत का तो दृष्टीहीन असणारा आमचा अंध दिव्यांग कसा जगत असेल, कशी त्याची हालअपेष्टा होत असेल, ही किमान दृष्टी आमच्या सरकारला आली पाहिजे, याच्यासाठी ही बांधलेली आहे.